10 मार्च 2025 रोजी पहाटे मालेगाव नाका चौफुली परिसरात पोलिसांच्या गस्ती पथकावर जीवघेणा हल्ला करून पलायन केलेल्या गोवंश तस्करी प्रकरणातील सराईत आरोपी सर्फराज उर्फ पंखा जब्बार शेख, वय वर्ष 31, राहणार मुस्लिम मोहल्ला, अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यास पोलिसांनी गुजरात राज्यातील नवसारी जिल्ह्यातील चिखली येथून शिताफीने अटक केली आहे. सदर आरोपीने 10 मार्च रोजी पहाटे महिंद्रा पिकअप क्रमांक MH 17 AG 1773मधून गोवंश जनावरे बेकायदेशीरपणे वाहतूक करत असताना मनमाड शहर पोलिसांनी त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपीने पोलिसांच्या शासकीय वाहनास क्रमांक MH 15 HU 6257 दोन वेळा जोरदार धडक देऊन वाहन दुभाजकावर पलटी केले आणि पोलिसांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत शासकीय वाहनाचे नुकसान झालेले होते. या प्रकरणी मनमाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 161/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 109, 132, 121 1 2, 181, 191, 325, 324 4, 349 ब 3 5 सह मोटार वाहन कायदा आणि प्राणी संरक्षण अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यापासून आरोपी सर्फराज शेख फरार होता. त्याचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक कार्यरत होते. अखेर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी चिखली, जिल्हा नवसारी, गुजरात येथून ताब्यात घेतले. या कारवाईत पोलीस कर्मचारी राकेश जाधव, दिनेश शेरावते, सचिन बेदाडे, अक्षय चौधरी, नरेंद्र कोळी तसेच तांत्रिक विभागातील हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिराम यांनी सहभाग घेतला. आरोपीस अटक करून मनमाड शहर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलेला असून न्यायालयाने त्याची 6 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. पोलीस तपासात उघड झालेला आहे की आरोपी सर्फराज शेख हा गोवंश तस्करीतील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नाशिक जिल्ह्यातील विविध ठाण्यांमध्ये 18 गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या विरोधात हद्दपार प्रस्ताव उपविभागीय दंड अधिकारी कळवण यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. या प्रकरणातील चारचाकी वाहन पोलिसांनी जप्त केलेले असून आरोपीसोबत इतर कोणते साथीदार गुन्ह्यात सहभागी झाले होते याचा तपास मनमाड शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय करे यांच्या पथकाकडून तपास.
सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला नाशिक तालुक्यावरून इकडं एवढ्या लांब यावं लागलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण राजनाथ सिंग साहेबांचा कार्यक्रम आहे परवा, त्याच्या संदर्भातला एक एअरपोर्टला रिहर्सल असल्यामुळे तिकडे येणं थोडं अडचणीचं झालं होतं. परंतु हा मुद्दा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुमच्यापर्यंत, तुमच्या निदर्शनास आणणं आवश्यक आहे, कारण असे काही ड्रेडेड क्रिमिनल्स आहेत की जे मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने काही महत्त्वाचे विषय समोर येतात.
हा गुन्हेगार तुम्हाला कदाचित माहिती असेल की मार्च 2025मध्ये मनमाडमध्ये एक घटना घडली होती. त्यामध्ये गोतस्करी करताना पोलिसांनी त्याचा पाठलाग केला त्या वाहनाचा आणि ते पाठलाग करत असताना त्यांनी डिव्हायडरवर वाहन टाकलं, वाहन पलटी झाली, लोकांना दोन वेळा तसं झालं, दोन वेळा तशी परिस्थिती झाली आणि तरी तो निघून गेला तिथून. या बाबतीमध्ये अटेम्प्ट टू मर्डर आणि इतर सर्व महत्त्वाचे सेक्शन्स त्यावेळेस लावले गेले, परंतु तो मार्च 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 2025पासून हा आरोपी फरार होता. साधारणतः त्याच्यावर आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये 19 गुन्हे गोतस्करीचे आहेत. त्यामध्ये 307चे गुन्हे आहेत आणि अशाच स्वरूपाचे एक महत्त्वाचे काही सेक्शन्स लागलेले गुन्हे आहेत आणि राज्यामधील गुन्ह्यांची संख्या आणखी वेगळी असण्याची शक्यता आहे. त्याची माहिती आता सध्या काढत आहोत, परंतु प्रायमरी त्याच्यावर आता आपल्या जिल्ह्यात 19 गुन्हे दाखल आहेत. असा जो गुन्हेगार आहे तो LCB आणि ॲडिशनल SP Malegaon यांच्या संयुक्त पथकाने नवसारी या ठिकाणी, गुजरातमध्ये नवसारी या ठिकाणी त्याची माहिती सातत्याने पाठपुरावा करून त्याची माहिती घेऊन त्या ठिकाणी अतिशय हिमतीने त्याला त्या त्या एरियामध्ये जाऊन पकडण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत साधारणतः इतर इतर जे आरोपी आहेत ते त्यांचे कंबाईन आरोपी आहेत का, गोरक्षक गो तस्करीमध्ये जे जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे कॉमन हे सगळे गुन्हेगार आहेत का, हे सगळी चेक करून त्याच्यावर पुढील कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त गोतस्करीचे गुन्हे दाखल असणारा हा अत्यंत ड्रेडेड आरोपी आहे, त्याला पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आणि गेल्याच आठवड्यामध्ये आपण एक गोरक्षक अशी एक टीम तयार केलेली आहे की आपल्या जिल्ह्यासाठी गोतस्करीचे गुन्हे होऊ नयेत आणि त्याचा सातत्याने पाठपुरावा व्हावा या दृष्टिकोनातून अशी एक टीम ही या जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे. एक अधिकारी 5 अंमलदार या टीममध्ये आहेत आणि ते सातत्याने त्यांच्याकडे दिलेला एक 24/7 मोबाईल दिलेला आहे, त्या मोबाईलवर संपर्क करून या बाबतीमध्ये कारवाई केली जात आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून हे एक चांगलं डिटेक्शन हे झालेलं आहे. त्याची प्रेस नोटमध्ये तुम्हाला डिटेल्स हे सर्व दिलेले आहेत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.